दर्पणकार पुरस्कार मिळाल्याबद्दल गंगाधर काळकुटे यांचा सत्कार संपन्न. महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबईच्या वतीने देण्यात येणारा 2025चा दर्पणकार पुरस्कार दैनिक सूर्योदयचे मुख्य संपादक गंगाधर काळकुटे पाटील यांना जाहीर करण्यात आला होता. हा पुरस्कार दिनांक 20 जानेवारी रोजी देण्यात येणार असून याबद्दल गंगाधर काळकुटे पाटील यांचा सत्कार माने कॉम्प्लेक्स परिसरातील कार्यालयामध्ये संपन्न झाला. महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबईच्या वतीने दरवर्षी दर्पणकार पुरस्कार दिला जातो. यंदाचा मानाचा पुरस्कार संपादक गंगाधर काळकुटे पाटील यांना देण्यात आला. यावेळी त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी प्रमुख उपस्थितीमध्ये सतीश तिडके, आगार प्रमुख बीड, अमोल बडे, विशेष प्रतिनिधी महाराष्ट्र राज्य, दीपक काळकुटे सर, कार्यकारी संपादक, संभाजीराव बडे, चालक प्रमुख बीड, प्रवीण वडमारे इत्यादी उपस्थित होते.